सातवे तालुका पन्हाळा येथे कुंभार समाजाकडून आकर्षक गणेश मूर्ती. सातवे तालुका पन्हाळा येथे कुंभार समाजाने तयार केलेल्या गणेश मूर्तींना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. यंदा अतिशय आकर्षक व देखण्या गणेश मूर्ती तयार केल्या आहेत. अल्पदरात उत्कृष्ट गणेश मूर्ती उपलब्ध करून दिल्याने सर्वसामान्य भक्तांना याचा लाभ होत आहे. मूर्ती पाहण्यासाठी तसेच खरेदीसाठी परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी होत असून गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर या मूर्तींना विशेष मागणी आहे. गावकऱ्यांच्या मते या मूर्तीचे सौंदर्य व कलेतील नजाकत विशेष उठून दिसत आहे. सत्याचा साक्षीदार न्यूज नेटवर्क पन्हाळा न्यूज नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.